तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहे सिंहगडावर. तर सिंहगडाचा आज आपण जो घाटाचा रस्ता आहे ना, तो डायरेक्ट वरती जातो. आपण तिकडून न जाता आज ट्रेकिंग करणार आहोत. इकडं सिंहगड पायथ्याला आलो, तिथं खाली गाडी लावली आपली. गाडी लावून आपण आता चालत चाललो आहे आणि फर्स्ट टाईम ह्या रस्त्याने आपण जातो आहे. सिंहगड याच्या आधी आपण दहा ते अकरा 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 वेळेस झाला असेल आपला, पण ज्या अकरा वेळेस पण आपण घाटाच्या रस्त्याने तिकडून गेलेलो आहे. इकडून फर्स्ट टाईम आलो, कारण इकडून आपल्याला ॲक्च्युअल ट्रेक करायचा होता सिंहगडाचा, त्याच्यामुळं इकडून आलो. हे बघा, गाडी लावल्यापासून असा रस्ता आहे सगळा. आता पुढं जाऊ जाऊ तसं कसा रस्ता आहे ते मी दाखवलंच तुम्हाला. पण ज्याला सिंहगड करायचा आहे त्याला असं म्हणतात एकदा ॲक्च्युअल ट्रेक करून वरती जायला मजा येईल. खाली मी तिथं त्या दुकानदार काकूला विचारलं किती वेळ लागतो, ते म्हणले एक तास लागेल तुम्हाला जायला, जेवढं चालेल फास्ट तेवढं लवकर जाल. सगळी दुकानं बंद आहेत बघा. असं वीकडेजला आल्यावर असं दुकानं बंदच राहणार. आपला झाला एक प्रॉब्लेम, आता पाच मिनटं झालं चालत आलो आपण, पण आपला पाय लागलाय चमकायला. काय झालं काय माहिती, एक शीर लागली दुखायला. आज आपण सोलो ट्रेकिंग करतोय एकट्यात. पुढं एक ग्रुप दिसला आहे, तीन चार जणांचा ग्रुप गेला आहे पुढं एक. तर बघू, पायाचं थोडं काय झालं काय माहिती, वर्कआउट बंद आहे त्याच्यामुळं तसं पाय सटकले तर एक शीर दुखायला लागली. हे समोर बघू शकता, इकडं इकडं दिसतोय बघा सिंहगड, तो वरती. तर सिंहगडाचं सांगायला गेला ना इतिहास, तर महादेव कोळी राजा नागनाथ नाईक याच्याकडे हा किल्ला होता. आणि त तसेच महादेव कोळी यांच्या आख्यायिकेनुसार असं सांगण्यात येतं की या किल्ल्यावर कौंडण्य ऋषी यांचं वास्तव्य होतं, त्याच्यामुळेच या किल्ल्याला कोंढाणा असं नाव पडलं होतं. ज्यावेळेस आता या हा किल्ला ना महादेव कोळी या राजा नागनाथ नाईक यांच्याकडे पण होता, नंतर परत यादव यादव काळी राजवट पण या किल्ल्याला लाभली आहे. नंतर ज्यावेळेस आदिलशहाकडे हा किल्ला होता त्यावेळेस आदिलशहाने सुभेदार म्हणून दादाजी कोंडदेव यांची पण या किल्ल्यावर नियुक्ती केली होती. आणि ज्यावेळेस चार फेब्रुवारी सोळाशे सत्तरमध्ये नरवीर तानाजी मालुसरे व उदयभान राठोड यांच्यात गणघोर युद्ध झालं होतं या किल्ल्यावर, आणि त्याच वेळेस नरवीर तानाजी मालुसरे यांना वीरमरण आलं होतं. तर असा हा किल्ला. नंतर छत्रपती राजाराम महाराज अकरा वर्ष मोगल मोगल सैन्याशी सैन्याशी वैरपत करून त्यांनी शेवटी त्यांचं तीन मार्च सतराशेमध्ये त्यांचं या किल्ल्यावर निधन झालं होतं. तर या किल्ल्याला वरती बघायला भरपूर आहे. कोंढाणेश्वर मंदिर आहे, परत नंतर अमृतेश्वर मंदिर आहे, परत नरवीर तानाजी मालुसरे यांचं स्मारक आहे, तसेच परत झुंजार बुरुज आहे, कलावंतीन बुरुज आहे, राजाराम महाराजांची समाधी आहे, पुणे दरवाजा आहे, परत नंतर कल्याण दरवाजा आहे. भरपूर काय बघायला आहे. तर आता आपण आणखी आपल्याला आता ॲक्च्युअल हा रस्त्याचा पॅच संपला आहे. आता इकडं हे समोर बघू शकता हा रस्ता लाग इकडून पावसाळ्यात मजा येत असेल. हा सगळा रस्ता आहे. आता आपण निघतोय ह्याच्याकडं, पुणे दरवाजाकडं. टाईम आहे आणखी आणखी आपल्याला दहा मिनटं झालेलं आहे आयला. पण आज आपल्याला आपला पाय साथ द्यायना, काय झालं काय कळा ना. तर हे बघा, दुपारच्या कडक उन्हात आपण किल्ला चालू केला चढायला. बारा वाजता चालू केला होता, पंधरा मिनटं झालेत आपल्याला. आणि ऊन पण कडक पडले आज. आणि सोलो ट्रेकमध्ये वेगळीच मजा असते. आपल्याला वाटेल तेव्हा थांबायचं, वाटेल तेव्हा चालायचं. पाय पण कमी झाला आपला. एका ठिकाणी थांबलो मी तिथं पाच पाच मिनटं. पावसाळ्यात नक्की यायचं आता इकडं तिकडून पावसाळ्यात, कारण एकदम भारी मजा असणार आहे. एक स्टॉप घेतला आहे. इकडं पण कोण नाही आणि इकडं इकडं पण कोण नाही. एक ग्रुप आलेला आहे पण तो लय मागं थांबला आहे, कारण हळूहळू चालते ते चौघजण आहेत. ब्रेक घेतला परत एकदा, कारण ऊन भरपूर आहे. उन्हाने ट्रेक होत नाही जास्त. ती इच्छा पूर्ण होईल आता <laughs> इकडून चालत ट्रेक करायची. मित्र म्हणत असताना कशासाठी चाललं आहे हे सगळं, सुख शोधासाठी.
शांतता बघू शकता तुम्ही, ऐकू शकता किती शांतता आहे. पावसाळ्यात मी नक्की येणार, पावसाळ्यात मजा असणार पावसाळ्यात. हो का, एवढंच की या किल्ल्याला जास्त जण येतात ना, त्याच्यामुळं रस्ता एकदम भारी आहे. रस्त्याचं काही नाही, म्हणजे भारी म्हणजे आहे असं रहिदळसारखं, जास्त अडचण बिडचण काही नाही एवढी. हे बघू शकता हे सगळं असं. हे आता लिंबू पाणी घेतलं आहे कारण ऊन भरपूर पडलं आहे. उन्हात ट्रेक करणं एवढं अवघड सोपं पण नाही म्हणता येणार, जास्त अवघड पण नाही. जास्त ऊन असल्यामुळं रखरख करतंय जास्त. तसं आपण थांबत थांबत चाललो आहे. निम्म्यापेक्षा निम्म्यापेक्षा जास्त झाला आपला. इकडं बघू शकता, इकडं पुणे सिटी. सोलो ट्रेकिंग वेगळाच अनुभव आहे. ह्याच्या आधी एकदा कोरीगडला कोरीगडला केली होती. हा रस्ता पकडू का हा पकडू आता? इकडंच आता बऱ्यापैकी तीन टप्पे तर आपले कंप्लीट झालेत. आता एक पॅच राहिला आहे फक्त. हे समोर बघ बघू शकता, हा एवढा एक पॅच राहिला आहे, हा एवढा. वरती डायरेक्ट आपल्याला परत पुणे दरवाजा. उन्हामुळं ट्रेक हे चालला आहे आपला, थांबत थांबत जातोय आपण तरी, त्याच्यामुळं काय ताण नाही जास्त. हळूहळू हळूहळू, कारण ऊन भरपूर पडलं आहे आज, त्याच्यामुळं हळूहळू हळूहळू चालू. मित्रांनो आता एक लास्ट पॅच राहिला एवढा, आणि थोडा मला थोडा रिस्की वाटतो हा, बघू शकता हा, कारण वरतून ऊन जोर ऊन कडक ऊन पडले आणि हा पॅच आपला राहिला आहे फक्त आणि एनर्जी सगळी पूर्ण डाऊन झाली. म्हणजे तसं म्हणायला गेलं तर दुपारनंतर ट्रेक करणं थोडं मुश्किलच आहे, कारण आज ऊन जास्त पडले. आपण बारा वाजता चालू केला होता ट्रेक, त्याच्यामुळं आपल्याला पूर्ण ऊनच ऊन लागले. हे बघू शकता, हे आता वरती आलो तर आता पोचतो आपण. हे बघू हे बघू शकता पुणे दरवाजापाशी आता पोचतो आपण. वरतून मी तुम्हाला दाखवतो आता परत कुठं कुठून आलो आपण. झालं, हे बघा ते पूर्ण त्या गावातून आपण चालत आलो आहे सगळं. पू हा एवढा पॅच आपण झाला आपला आणि पोचलोत आपण वरती. तर पोचून गेलो आपण पुणे दरवाजापाशी. दीड तासाचा ट्रेक केल्यानंतर आता इथपर्यंत आलो आपण. इकडून खालून पूर्ण ट्रेक करत आलो आहे. पुणे दरवाजातून आतमध्ये आलो. आता तो पहिला दरवाजा होता पुणे दरवाजा, आता आपल्याला दुसरा पुणे दरवाजा समोर बघा. हा
तबेला अभी कैसे बोला है चाचा की वजह से.
आज आपण किल्ल्यावर फक्त एक तर ते कोंढणेश्वर मंदिर, अमृतेश्वर मंदिर आणि ते हे आपलं राजाराम महाराजांची समाधी, छत्रपती राजाराम महाराजांची समाधी, एवढे तीन चार गोष्टीच बघणार आहे. कारण आपण याच्या आधी सगळं पाहिले, दहा अकरा वेळेस आलेलो आहे, त्याच्यामुळं येऊन पोचलोत आपण आता नरवीर तानाजी मालुसरे यांच्या स्मारकापाशी. समोरच आहे आता. हे बघा शाळेची सहल आली वाटतं. पोचलोत आता आपण, दर्शन घेऊ आतमध्ये जाऊन. पूर्ण सहल आली बाबा कुठल्या तरी शाळेची. जाऊ आतमध्ये. हे किल्ल्यावरचं आहे अमृतेश्वर मंदिर.
हे बघा सुंदर अशी मूर्ती. अमृतेश्वर मंदिराचं आपण दर्शन घेतलं आहे. आता आपण जाऊ कोंढाणेश्वर मंदिराला वरती, तिथं दर्शन घेऊ, नंतर रिटर्न जाऊ. इकडं आहे ते मंदिर, यादवांचं कुलदैवत होतं कोंढाणेश्वर मंदिर. मित्रांनो, आता मी एक प्रसंग बघितला. कॉलेजमधले आहे ना मुलं मुलं मुली त्या अमृतेश्वर मंदिरात चप्पल विप्पल घालून सगळे दहा बारा जण आहेत, चप्पल विप्पल घालून सगळे त्या मंदिरात, तिथं मंदिराच्या हे कंपाऊंड आहे ना, कंपाऊंडच्या आतमध्ये फुल गाणी बिणी हिंदी बिंदी सॉन्ग लावून बसलं. म्हणजे काय गांभीर्यच राहिलं नाही. मी त्यांना सांगितलं, त्यांनी ऐकलं सोडा, आपण त्यांचा काय व्हिडिओ व्हिडिओ काढला नाही काय नाही, पण त्यांची त्यांना समजायला पाहिजे आपण कुठं आलोत काय आलोत. आपण काय एवढे मोठे नाही की त्यांना सांगायला, त्यांची त्यांना कळायला पाहिजे. तर हे बघा हेमाडपंथी शैलीचे मंदिर, दर्शन घेऊ आपण. ज्या ज्यावेळेस आपण येतो त्यावेळेस हे बंदच असते मंदिर. हे आहे यादवांचं कुलदैवत कोंढाणेश्वर मंदिर. आतमधून पूर्ण हेमाडपंथी, आपल्याला बघायला भेटणार नाही कारण लॉक आहे त्याला. तसं बघायला गेलं तर ना आज आपण खास फक्त ट्रेकसाठी आलो होतो. खालून आपल्याला ट्रेक करायचा करायचा होता चालत चालत, तेवढ्यासाठी आपण आलो होतो. तर आता आल्या सर सर आपण तानाजी मालुसरेंचं, नरवीर तानाजी मालुसरेंचं दर्शन घेतलं, नंतर अमृतेश्वर मंदिर, कोंढाणेश्वर. आता जाता जाता छत्रपती राजाराम महाराजांची समाधीला तिथं दर्शन घेऊ आणि निघू आपलं. पोचलोत आपण आता छत्रपती राजाराम महाराजांच्या समाधीपाशी. दोन मिनटात जातो. हे बघा समोर दिसते ना ते आहे. तर ही आहे सिंहगडावरील छत्रपती राजाराम महाराजांची समाधी. तीन मार्च सतराशेमध्ये छत्रपती राजाराम महाराजांचं निधन याच किल्ल्यावर झालं होतं.
तर आपल्याला जे आज बघायचं होतं ते आपण सगळं बघून घेतलं आहे. तर आपण निघालो आता रिटर्न. तर चलो. तर मित्रांनो, बघू शकता पुढं पुणे दरवाजा. तर आपला ट्रेक हा आपण आता उतरलो आहे. येताना आपल्याला एवढं असंही झालं होतं, पण आता वरती गेल्यानंतर, वरती सगळं फिरून आल्यानंतर एक आता प्रत्येक किल्ल्याचं एक वैशिष्ट्य आहे. प्रत्येक किल्ल्यावर गेलं ना वरती एक अशी एक ऊर्जा भेटते. आणि ते आता बघ, ते सगळं बघून आपण आता एकदम असं फ्रेश झालं आहे. फ्रेश होऊन आता आपण उतरायला लागलो आहे. तर आजचा ट्रेक आता हे बघू शकता, इकडून आलो आहे आपण आता, हे चाललो आहे आता हे पूर्ण खाली. तिकडं आपल्याला गावात आपली गाडी आहे फार तिकडं. आता उतरू आपण आता फास्ट. आणि आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.